हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते मी. तर चला आजचा व्हिडिओ बघू. तर माझं ना आज कसं झालं आहे की व्हिडिओ काढायचं म्हटलं की खूपच वेळ लागतो व्हिडिओला, आणि ते कसं प्रॅक्टिस वगैरे नसली व्हिडिओ काढायची, त्याच्यामुळे लय खूपच वेळ लागतो. आणि काम पण असे आहे की भरपूर लय वेळ काम पण भरपूर पडलेले होते माझेवाले. तर आणि मच्छर पण भरपूर होते घरामध्ये, त्याच्यामुळं मग मच्छर पण मारत होती आणि आरसा पण पुसत होती. तर वरचं पण आवरायचं बाकी होतं कपाटावरचं, त्याच्यामुळं मग कपाटावरचं पण आवरायला घेतलं होतं पटकन की पटकन होईल म्हणून सण. आणि ह्या व्हिडिओ मी आहे ना तर सकाळी म्हणजे किती 11:30च्या दरम्यान शूट करते. तर माझं कसं रात्रीचं होत नाही व्हिडिओ काढायला, म्हणून सकाळी मी व्हिडिओ शूट करत असते. तर कपडे पण भरपूर बाकी होते माझे, तर घालायचे होते आणि कपडे पण भरपूर होते, त्याच्यामुळं मग कपडे सुकत टाकलेले होते मी. आणि वातावरण पण खूपच छान होतं, तर असं वाटत होतं की नुसतं बघतच राहावं त्याला. तर मग 5-10 मिनटं जरा कपडे वगैरे असं वाळू वगैरे घातले मी सर्व, आणि जरा मग थांबलो होतो तिथं गच्चीवरती, जरा बसलो होतो गच्चीवरती, असं फिरत होतो थोडंसं की वातावरण खूप छान होतं म्हणून सण. तर मग इकडे तिकडे बघत होते तर वातावरण छान होतं, लेकरं वगैरे पण खेळत होते खाली, त्याच्यामुळे मग कपडे पण असं व्यवस्थित टाकलेले नव्हते, मग ते व्यवस्थित उचलले आणि परत मग ते कपडे मी वाळू घालायला परत टाकले होते. मग जागा नव्हती जायला, मग दोरीच्या खाली मी खालून गेली होती, मग कपडे वगैरे वाळू घातले होते. मग खाली पण जायचं होतं, कारण की काम पण भरपूर बाकी होते. आणि चिमटे तर असे की वाऱ्याने सर्व इकडे तिकडे उडून गेलेले होते सर्व, त्याच्यामुळे मग चिमटा पण सापडला मला तिथं आणि उचलून मी ठेवला. आणि टेरेसवरतून मी खाली आली आणि बघितलं की नळाला पाणी आलं की नाही म्हणून सण, कारण की आमच्या इथं कसं दुपारी 12-1ला पाणी येत असतं नळाचं, प्यायचं पण आणि वापरायचं पण, दोघं पण. आणि चपला पण तिथं आहे ना की आतमध्ये जवळच चपला पण तिथं होत्या समोरच. आणि कसं आहे की दरवाजापाशी म्हणतात ना पहिले लोकं की चपला वगैरे दरवाजाजवळ नको ठेवत जा, बाहेर ठेवत जा एकाकडे. मग चप्पल वगैरे पण मी बाजूला केली आणि टावेल पण सुकूत घातलेला होता, ओला होता थोडासा, दोरीवरती मग टाकलेलं होतं. मग निवांत बसली होती की पाण्याची वाट बघत म्हणून. मग पाणी तर काही आलं नाही, मग उठून मग आतमध्ये आली. मग मी परत बल्ब वगैरे चालू केला आणि काम पण भरपूर बाकी होते, त्याच्यामुळं मग आतमध्ये आली घरामध्ये. आणि भांडे पण रचायचे बाकी होते अजून, भांडे तर धुवून ठेवले होते मी, पण भांडे रचले नव्हते अजून, त्याच्यामुळं मग भांडी पण मी वगैरे रचायला घेतले रॅकमध्ये. तर स्वयंपाक पण अजून बाकीच होता. म्हटलं चला तर मग आता भांडी वगैरे पण लावून घेतले सर्वे.
सर्व व्यवस्थित वगैरे हे करून घेतलं. आणि त्याच्यामुळं मग त्याच्यात माझं लहान बाळ पण उठलं आणि भांडी पण माझ्या हातातून खाली पडलं होतं. आणि मग नंतर मग ते उठलं आणि मग गाणे लावले होते टीव्हीवरती, मग ते बघत बसले होते. दीदी नाचत होती माझी, तिला लय खूप आवड आहे डान्स करायची. आणि दादू तर बघतच होतं, ते काही नाचत नव्हतं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर बाय बाय.